नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या श्रद्धाज वर्ल्डमध्ये. आज मी घेऊन आली आहे खास नैसर्गिक आणि घरगुती टिप्स, ज्या तुमचं स्वयंपाकघर नेहमी सुगंधित, ताजं आणि स्वच्छ ठेवायला मदत करते. कोणतंही केमिकल न वापरता फक्त आपल्या किचनमध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या अशा वस्तूंनी घरात सुगंध दरवळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात अशा कोणत्या सुगंधी आणि उपयुक्त टिप्स आहेत. त्याआधी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि अशाच नवनवीन आणि उपयुक्त टिप्स तुम्हाला माहिती पडतील. तर आपली पहिली टीप आहे स्वच्छता व सुगंध एकत्रित राहण्यासाठी. ताजे लिंबू अर्धवट कापून घ्या आणि त्यावरती खडसर मीठ घालून स्वयंपाकघरातील कोपऱ्यात किंवा सिंकच्या शेजारी ठेवा. लिंबाचा ताजेपणा आणि मिठाचा दुर्गंधी शोषणारा गुणधर्म मिळून स्वच्छ व सुगंधित वातावरण निर्माण होतं. दर 2-3 दिवसांनी लिंबू बदलणे हे आवश्यक आहे. तसेच आपली दुसरी टीप आहे दुर्गंधी हटवणारा नैसर्गिक उपाय. कॉफी तयार केल्यावर उरलेली कॉफी पावडर कोरड्या बाऊलमध्ये भरून ओट्यावर किंवा स्वयंपाकघरात ठेवा. कॉफीमध्ये नैसर्गिक सुगंध असतो आणि ती हवा शोषून दुर्गंधी नष्ट करते. दर आठवड्याला ती बदलावी. हे खास करून बॅचलर किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी एक झटपट उपाय ठरतो.
हे मिश्रण गॅसवर उकळवा. तयार झालेली वाफ संपूर्ण घरात, स्वयंपाकघरात पसरू द्या.
आपली तिसरी टीप आहे आयुर्वेदिक सुगंधाने घर दरवळा.
ही वाफ केवळ वास दूर करत नाही, तर घराच्या एनर्जीलाही सकारात्मक बनवण्यास मदत करते.
तर त्यासाठी एक छोटं पातेलं घ्या, त्यात अर्धा लिटर पाणी टाका आणि त्यात 2 तुकडे दालचिनी, 4-5 लवंगा व थोडा इलायचीची पूड टाका.
आपली चौथी टीप आहे नैसर्गिक दुर्गंधीनाशक. बेकिंग सोडा हे एक प्रभावी नैसर्गिक वास नाशक आहे. एका लहान वाटीत बेकिंग सोडा भरून फ्रीजमध्ये, सिंकजवळ किंवा कोरड्या कपड्यात ठेवा. हा सोडा हवा ओढून घेतो आणि दुर्गंधी शोषून घेतो. दर महिन्याला याची जागा तुम्ही बदलू शकता. पाचवी टीप आहे लिंबाचा रस, तीळ तिळाचे तेल नैसर्गिक स्प्रे बनवण्यासाठी एक स्प्रे बॉटल घ्या. त्यात 1 कप पाणी, 2 चमचे लिंबाचा रस आणि 1 चमचा तिळाचे तेल मिसळा. हे मिश्रण चांगले हलवा. हा नैसर्गिक स्प्रे शेल्फ, ओटा, भिंती किंवा कोपऱ्यावर शिंपडा. लिंबाचा ॲसिडिक गुणधर्म आणि तीळ तेलाचा हलका सुगंध दोन्ही मिसळून हवेतील बॅक्टेरिया नष्ट करतात आणि घरात एक ताजेपणा निर्माण करतात. सहावी टीप आहे, नारंगी किंवा संत्र्यांच्या साली वाया न घालवता त्या कोरड्या करून एका सतरंजीवर किंवा फडक्यावर ठेवा. कोरड्या झाल्यावरती त्या वाटीत किंवा काचेच्या जारमध्ये ठेवा. या सालींचा नैसर्गिक सायटेस किंवा सुगंध घरात दरवळतो आणि ते नैसर्गिक कीटकनाशकही ठरतात. जसं की अधिक परिणामकारकतेसाठी त्यात थोडीशी दालचिनी पावडर मिसळू शकता. सातवी टीप आहे पारंपरिक उपाय. तर यासाठी रोज सकाळी किंवा संध्याकाळी स्वयंपाकघरात एक छोटा दिवा लावा. तूप, थोडंसं कापूर किंवा लवंग टाका त्यामध्ये. यामुळे घरात धार्मिकतेसह एक नैसर्गिक शुद्ध वास दरवळतो. याचा फायदा मच्छर, कीटक यांनाही दूर करण्यासाठी होतो.
आपली आठवी टीप आहे नैसर्गिक हर्ब्स पाऊच बनवा. त्यासाठी लवंग, दालचिनी, सूंठ, थोडं केशर आणि कोरड्या फुलांच्या पाकळ्या घेऊन एका छोट्या कापडी पिशवीत भरून फ्रीजमध्ये मसाला डब्याजवळ किंवा ओठ्याजवळ ठेवा. याला हर्बल पोटपुरी म्हणतात. याचा सुगंध दीर्घकाळ टिकतो आणि दुर्गंधीपासून संरक्षण देखील करतो. तर आपली नववी टीप आहे रोजचा ओटा आणि सिंक लिंबाच्या पाण्याने पुसा. सिंकमध्ये वापरलेले भांडे ठेवताना अनेकदा दुर्गंधी येते, त्यामुळे दररोज लिंबाचा रसामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी मिसळून स्पंजने सिंक व ओटा नीट पुसा. हे फक्त दुर्गंधी नाही तर बॅक्टेरिया आणि चिकटपणाही कमी करतो किचन ओठ्यावरील सिंकमधला. याचा उपयोग स्वच्छता आणि सुगंध एकत्रित मिळतो.
10वी टीप आहे, नैसर्गिक अरोमा डिफ्युजर वापरा. जर तुम्ही थोडं मॉडर्न उपाय शोधत असाल तर बाजारात मिळणारे इलेक्ट्रिक अरोमा डिफ्युजर वापरू शकता. त्यात नैसर्गिक लिंबू, संत्री किंवा पुदिन्याचे इसेन्शियल ऑइल्स वापरा. हे यंत्र गरम वाफेद्वारे सुगंध दरवळतात आणि घराचं संपूर्ण वातावरण ताजं व प्रसन्न करतात. तसेच आपली 11वी टीप आहे, स्वयंपाकघराच्या खिडकीजवळ किंवा ओठ्याजवळ एका छोट्या फुलाचा गुलदस्ता ठेवा. यात रातराणी, जाईजुई, गुलाब यांसारखी सुगंधी फुलं असावीत. याचा नैसर्गिक वास संपूर्ण स्वयंपाकघरात दरवळतो. त्यामुळे फूल दररोज बदलावी तर त्याचा ताजेपणा देखील टिकून राहतो. 12वी टीप आहे, हर्बल डेकोरेशन्स. म्हणजे एक पारदर्शक काचेचा बाऊल घ्या, त्यात पाणी भरा आणि त्यात तुळस, पुदिना, लवंग, दालचिनी यांसारख्या सुगंधी वनस्पती टाका. हे बाऊल स्वयंपाकघरात ठेवा. हे केवळ सौंदर्यवर्धक नाही तर वातावरणालाही नैसर्गिक फ्रेशनेस देतं. तर आपली 13वी टीप आहे, सुगंधी साबणाचा वापर. सिंक बाजूच्या फडक्यावर. स्वयंपाकघरातील फडक्याला हलका सुगंध यावा यासाठी तुम्ही सुगंधी नैसर्गिक साबण वापरून फडके धुवू शकता. याने भांडी, सिंक पुसताना फडक्यातून देखील सुगंध येतो. उदाहरणार्थ जसं की चंदन, लवंग किंवा लिंबू सुगंध असणारे साबण वापरा यांचे. 14वी टीप आहे, धूपदाणीने रोजचा धूप देणे. जसं की स्वयंपाकघरात दररोज सकाळी किंवा रात्री लोहबत्ती किंवा धूपदाणी वापरून हिंग, लवंग, राळ किंवा कापूर याचे धूप घ्या. यामुळे निगेटिव्ह एनर्जी दूर होते आणि सुगंध दरवळतो. जसं की परंपरा, शुद्धता दोन्ही एकत्र येतात. 15वी टीप आहे, वापरलेल्या लिंबाच्या सालीचा दुहेरी वापर करा. जसं की लिंबाचा रस काढून झाल्यावर उरलेली साल फेकून देऊ नका. त्यात थोडंसं मीठ टाका आणि ही साले तुम्ही कचरा डब्याच्या झाकणाजवळ किंवा सिंकच्या बाजूला ठेवा.
ही साले दुर्गंधी नष्ट करतात आणि नैसर्गिक सुगंधित वास पसरवतात. तर आपली 16वी टीप आहे, स्वयंपाक झाल्यावर रिकामं गरम भांडं असताना त्यात थोडी दालचिनी, लवंग किंवा सुंठ टाका. त्या गरम भांड्यातून सुगंधी वाफ येते आणि पूर्ण किचनमध्ये नैसर्गिक मसाल्यांचा सुवास दरवळतो. हे घरगुती अरोमा थेरपीसारखं काम करतं. तर आपली 17वी टीप आहे, प्रोडक्ट बाजारातून विकत न घेता आपण घरच्या घरी सुगंधित वातावरण कसं ठेवू शकतो?
कोणतेही महागडे
तर सिंकमध्ये नेहमी दुर्गंधी येत असेल तर आठवड्यातून दोनदा बेकिंग सोडा, लिंबाचा रस टाका आणि त्यावरती गरम पाणी ओता. याचा प्रभाव म्हणजे सिंकमधील जमा झालेला तेलकटपणा, दुर्गंधी आणि बॅक्टेरिया नष्ट होतात आणि नैसर्गिक ताजेपणा येतो. तर आपली 18वी टीप आहे, एक स्प्रे बॉटल घ्या, त्यात अर्ध पाणी, 4 ते 5 थेंब लिंबू, पुदिना किंवा चंदन ऑइल आणि थोडंसं व्हिनेगर मिसळा. हे मिश्रण स्वयंपाकघरात हलकंफुलकं स्प्रे करा. हे केमिकल फ्री आणि नैसर्गिक आहे. तर वापरण्याआधी बाटली व्यवस्थित हलवा आणि मग ते स्प्रे करा. 19वी टीप आहे, सुगंधी मेणबत्ती वापरा. जसं की किचनमध्ये नैसर्गिक सुगंधी मेणबत्ती जशा की लेव्हेंडर, लवंग किंवा व्हॅनिला याचा वापर करा. या मेणबत्त्या नुकताच वास नाही तर सौंदर्यदृष्ट्याही किचनला उठावदार बनवतात. त्याच्यामुळे किचनमध्ये एक सुगंधीदायी वातावरण निर्माण होतं. 20वी टीप आहे आपली, स्वयंपाकघरात जर थोडी मोकळी जागा असेल तर एका मातीची कुंडी ठेवा व त्यात पुदिना किंवा तुळस लावा. याचा वास नैसर्गिक आहेच, पण हवा स्वच्छ ठेवण्यास मदत करतो आणि पान स्वयंपाकघरासाठीही वापरता येतं. तसंच 21वी टीप आहे आपल्या स्वयंपाकघरात दररोज संध्याकाळी किंवा सकाळी नारळाच्या सुक्या शेंड्यांना थोडं कापूर आणि लवंग लावून धूप द्या. यामुळे हवेत एक गोड नैसर्गिक वास दरवळतो आणि हवा शुद्धही होते.
तर हा उपाय आपण पारंपरिक आणि अत्यंत प्रभावी आहे. परंपरागत चालत आलेला हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता. 22वी टीप आहे, स्वयंपाकघरात कोपऱ्यात कोरड्या वाटीत थोडी कॉफी पावडर ठेवा. जसं की कॉफी वास शोषून घेतं आणि एक हलकासा फ्रेश वास देतं. तर हे आपल्याला दर 5-6 दिवसांनी कॉफी बदलायची आहे. तर अशा छोट्या पण उपयोगी टिप्स आपण नक्कीच ट्राय करू शकतो, जेणेकरून आपलं वातावरण घरचं सुगंधदायी होईल. तर 23वी टीप आहे, जर तुम्हाला थोडा लक्झरियल वास हवा असेल तर स्वयंपाकघरात एक छोटी वाटी ठेवा, ज्यात थोडं गुलाबजल, केशर टाका. या मिश्रणातून येणारा वास आल्हाददायक असतो फारच आणि साजे सौंदर्यही देतो. 24वी टीप आहे, छोट्या कॉटनच्या पिशव्या तयार करा, ज्यात दालचिनी, लवंग, जायफळ, सूंठ भरून ठेवा. या पिशव्या स्वयंपाकघराच्या कपाटामध्ये किंवा कोपऱ्यात ठेवा. नैसर्गिक मसाल्यांचा वास हळूहळू दरवळत राहतो. आपली शेवटची टीप आहे 25वी, सिंकमध्ये भांडी घासल्यानंतर शेवटी सिंक पुसताना लिंबाची साल, मीठ याचा वापर करा. हा उपाय सिंकला चमकदार करतोच, पण लिंबाचा ताजा वाससुद्धा ठेवतो. नियमित केल्यास कोणतीही दुर्गंधी टिकून राहत नाही. तर मंडळी, या होत्या खास स्वयंपाकघर सुगंधित ठेवण्यासाठीच्या टिप्स नैसर्गिक. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही यापैकी कोणती टीप वापरता किंवा कोणती नवीन गोष्ट तुम्हाला माहिती झाली. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त आणि घरगुती टिप्ससह. तोपर्यंत घर सुगंधित ठेवा आणि स्वतःही आनंदित राहा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.